नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. सध्या झी मराठी आणि स्टार प्रवाहमध्ये TRPसाठी मोठी चढाओढ पाहायला मिळते. अशातच आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली आहे. झी मराठी एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. या मालिकेसंदर्भाचा एक टीजर नुकताच झी मराठीने शेअर केला आहे. तर शेअर केलेल्या टीजरमधून नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री वल्लरी विराज हिची झलक पाहायला मिळते. नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपल्यानंतर वल्लरी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार याकडे तिच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता अभिनेत्री वल्लरी विराजची झी मराठीवर दमदार एंट्री झाली आहे. झी मराठीने शेअर केलेल्या या टीजरमधून एका अभिनेत्याची झलकसुद्धा पाहायला मिळते. तर तो अभिनेता आहे सुमित विजय. सुमित विजय याआधी सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. विषय हार्ड नावाच्या चित्रपटात तो झळकला होता. याशिवाय तो भाऊ कदम सोबतच्या पक्या पिंक्या आणि साहेब या चित्रपटात देखील दिसला होता. हा चित्रपट झी टॉकीजवर प्रदर्शित करण्यात आला होता. आता सुमित आणि वल्लरी ही जोडी पहिल्यांदा झी मराठीवर एकत्र पाहायला मिळणार आहे. आता ही नवी मालिका जानेवारीच्या कोणत्या तारखेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल आणि एकंदरीत या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.